जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याला लागलेला बांबुलन्सचा कलंक पुसण्यासाठी नंदुरबार जिल्ह्याला नवीन तेहतीस रुग्णवाहिका मिळाल्यात. मिळालेल्या रुग्णवाहिकांचे तालुका निहाय वितरण, रुग्णवाहिकेमुळे रुग्णांना काहीसा दिलासा मिळणार. नंदुरबार जिल्ह्यात रुग्णवाहिकाच्या मोठी समस्या होती, मात्र राज्य शासनाने तेहतीस नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या असून जिल्ह्यातील तालुका निहाय या रुग्णवाहिकांचे वाटप करण्यात आले असून आजपासून रुग्णवाहिकेच्या वाटप झाले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी हिरवा झेंडा दाखवून रुग्णवाहिका रवाना केल्या. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य व बांधकाम सभापती हेमलता शितोळे, नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग एस कोल्हे, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी संदीप पुंड यांच्यासह आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी याप्रसंगी उपस्थित होते. जिल्ह्यात रुग्णवाहिका नसल्यामुळे अनेक ठिकाणी बांबुलन्सच्या सहाय्याने रुग्णांना रुग्णालयापर्यंत आणण्याची वेळ नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या ग्रामस्थांवर येत असते, मात्र रुग्णवाहिका मिळाल्याने काहीसा दिलासा मिळणार आहे. तर जिल्ह्यात नादुरुस्त असलेल्या रुग्णवाहिका देखील दुरुस्ती करून त्यांना देखील सुरू करण्यात येणार असल्याचे आरोग्य अधिकारी रवींद्र सोनवणे यांनी सांगितले. त्याचप्रमाणे अतिरिक्त सव्वीस रुग्णवाहिकांची देखील मागणी करण्यात आली असून त्या देखील लवकरच मिळणार आहेत. तर जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या नर्मदा काठावरील ग्रामस्थांना आरोग्य सुविधा देण्यासाठी दोन नवीन बोट ॲम्ब्युलन्स येत्या आठ दिवसात दाखल होणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ॲम्ब्युलन्स आपल्या जिल्ह्यात प्राप्त झालेल्या आहेत. ज्या ॲम्ब्युलन्ससाठी किंवा आपल्या पेशंटला रेफरल करताना गाडी भेटत नाही याच्यासाठी ज्या वेळोवेळी तक्रारी होत्या त्या तक्रारींच्या अनुषंगाने माननीय अध्यक्ष मॅडम, माननीय सभापती मॅडम तसेच सी ओ सर यांनी वेळोवेळी आपल्याला सूचना केलेली होती. माहिती शासनाला पाठवली होती. मग ह्या माहिती पाठवल्यानंतर त्याचा वेळोवेळी आपल्या स्तरावरून जिल्हा परिषद कडून फॉलोअप घेण्यात आला. तर त्याचा परिणाम म्हणून आपल्या जिल्ह्याला प्रथमतःच तेहतीस ॲम्ब्युलन्स या प्राप्त झालेल्या आहेत.
त्यामुळे आपला संदर्भ सेवेचा प्रश्न हा बऱ्यापैकी मार्गी लागणार आहे. याच्यामध्ये आपल्याला जर बघितलं तर अक्कलकुवा तालुक्यामध्ये आपण नऊ ॲम्ब्युलन्स देत आहोत, त्याच्यासोबत शहाद्यामध्ये नऊ आहेत, नवापूरमध्ये चार आहेत, नंदुरबारमध्ये चार, धडगावमध्ये चार आणि तळोद्यामध्ये दोन आणि काही ठिकाणी तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडे एक एक असे एकूण तेहतीस ॲम्ब्युलन्स आपण आज या ठिकाणी त्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी अक्कलकुवा आणि धडगाव या दोन तालुक्यामधून पेशंट जर इकडे आला, रेफर केला, पेशंटला संदर्भ सेवा जर दिली तर त्याला रिटर्न जायला एक सात आठ तासाचा कालावधी लागत असल्याने आणि त्या ठिकाणी बऱ्यापैकी गाडी नसल्याच्या ज्या काही तक्रारी होत्या तर तो अनुभव लक्षात घेता आपण अजून सव्वीस ॲम्ब्युलन्सची अतिरिक्त ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे, त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. तोही हे करण्यासाठी पाठपुरावा माननीय अध्यक्ष मॅडम तसेच सभापती मॅडम यांच्याकडून सुरू आहे. त्या प्राप्त आपल्याला व्हायची शक्यताही आहे. त्या प्राप्त झाल्यास आपल्याला आपल्या जिल्ह्याचा ॲम्ब्युलन्स संदर्भातला प्रश्न हा चांगल्यापैकी मार्गी लागणार आहे. नर्मदा काठावरील आपल्याकडे ऑलरेडी तीन बोट ॲम्ब्युलन्स या सुरू आहेत, परंतु आपल्याकडे एकूण पाच बोट ॲम्ब्युलन्स मंजूर होतात. त्याच्यातल्या दोन ज्या खराब आहेत त्या जागे त्याच्या जागेवरती एक बोट ॲम्ब्युलन्स नुकतीच या ठिकाणी आपल्याला एक आठ ते दहा दिवसात प्राप्त होणार असून उरलेली एक ॲम्ब्युलन्स सुद्धा आपल्याला सी एस आर फंडमधून आपण मंजूर करून घेण्यासाठी फॉलोअप त्याचा सुरू आहे.